Audio Jungle. Audio Jungle.
Bansode यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्यकर्त्यांनी अमित देशमुख साहेबाबद्दल जे वाक्य वापरले, त्यांच्या निषेधार्थ आज आम्ही ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधात ऑपरेशन दिलेलं आहे. पोलीस स्टेशनने त्यांच्यावर योग्य ती कारवाई नाही केल्यास एक दोन दिवसामध्ये उदगीर शहरात आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. त्याच्या इतरेच त्यांच्या कार्यकर्त्यावर गुन्हा नाही दाखल केल्यास मंत्री महोदयाला उदगीरमध्ये पाय ठेवू देणार नाही, हे आव्हान राष्ट्रीय दलित अधिकार मंचच्या वतीने आम्ही करत आहोत.
कॅबिनेट मंत्री संजयजी बनसोडे यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात काल अशोभनीय भाषा सन्माननीय आमचे नेते अमित भैया देशमुख साहेब यांच्या विरोधात वक्तव्य करण्यात आलं. या गोष्टीचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या गोष्टीची सखोल माहिती घेऊन संबंधितावर गुन्हे दाखल करावे यासाठी आज आम्ही सर्वजण महाविकास आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि या गोष्टीचा मी जाहीर असा निषेध करते, कारण यापुढे, याआधी आणि यानंतरही अशा प्रकारचं वक्तव्य उदगीर शहरामध्ये कधीही झालेलं नव्हतं. पण अलीकडच्या काळामध्ये राजकारणाला एकदम वाईट अशी परिस्थिती आणून अशा प्रकारचे घाणेरडे वक्तव्य काही कार्यकर्ते करत आहेत. याचा त्वरित शोध लावून पोलिसांनी त्यांना अटक करावं यासाठी आम्ही या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो.